नमस्कार शेतकरी बंधूंनो, Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेण्यासाठी हरभरा पिकामध्ये फवारणीच्या माध्यमातून विद्राव्य खताचा योग्य वापर कसा करावा, कोणत्या अवस्थेमध्ये कोणत्या विद्राव्य खताची फवारणी करावी याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्यांदाच तुम्ही आपल्या चॅनलवर आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकामध्ये वाढीव उत्पादन घेण्यासाठी आपण ज्या विद्राव्य खतांच्या फवारण्या करतो तर आपल्याला योग्य वेळी योग्य विद्राव्य खताची फवारणी करणे हे फार गरजेचे आहे. तर यासाठी आपल्याला ज्या विद्राव्य खताच्या फवारण्या करायच्या आहे तर ज्यावेळेस आपल्याला पहिली फवारणी करायची आहे, म्हणजे हरभरा पीक आपलं 25 ते 30 दिवसाचं होतं त्यावेळेस जी पहिली फवारणी आपल्याला करायची आहे तर पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला वापर करायचा आहे 1448 या विद्राव्य खताचा. साधारणतः 20 लिटरच्या पंपासाठी शेतकरी बंधूंनो तुम्ही 50 ग्रॅम या विद्राव्य खताचा तिथं वापर करू शकता किंवा 1448 या विद्राव्य खताला पर्याय म्हणून तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताची तिथं फवारणी करू शकता. पण 12-61-0चं प्रमाण हे तुम्हाला प्रति 20 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे. ही पहिली फवारणी हरभरा पीक 25 ते 30 दिवसाचं ज्यावेळेस होतं त्यावेळेस आपल्याला तिथं काढून घ्यायची आहे. या फवारणीमुळे हरभरा पिकामध्ये मुळांचा विकास चांगला होणे आणि फुटव्यांची संख्या वाढणे यासाठी चांगली मदत होणार आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, जी दुसरी फवारणी आपल्याला हरभरा पिकामध्ये काढायची आहे तर ती साधारणतः आपलं हरभऱ्याचं पीक हे 45 ते 50 दिवसाच्या आसपास किंवा 40 दिवसापासून ते 50 दिवसाच्या दरम्यान आपल्याला तिथं दुसरी फवारणी करायची आहे. म्हणजे ज्यावेळेस हरभरा पिकामध्ये फुलं लागायला सुरुवात होते त्यावेळेस आपल्याला दुसरी फवारणी करायची आहे. आणि दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे तर अशा वेळेस तुम्ही 13-40-13 या विद्राव्य खताचा त्या ठिकाणी 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी वापर करू शकता. शेतकरी बंधूंनो, या ज्या दोन फवारण्या मी तुम्हाला सांगितल्या याच्यामध्ये आवश्यक बुरशीनाशक आणि अळीनाशकाचा तुम्हाला तिथं वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपलं हरभऱ्याचं पीक हे 60 ते 65 दिवसांच्या आसपास होतं, म्हणजे घाटे लागायला ज्यावेळेस सुरुवात होते, घाट्यातील दाणे भरण्याची ज्यावेळेस अवस्था असते त्यावेळेस आपल्याला शेतकरी बंधूंनो जी फवारणी करायची आहे आणि या फवारणीमध्ये आपल्याला वापर करायचा आहे 05234 या विद्राव्य खताचा प्रति 20 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅम.
किंवा 05234ला पर्याय म्हणून शेतकरी बंधूंनो तुम्ही ICL कंपनीची जी 04932 ग्रेड आहे तर त्याचा सुद्धा वापर करू शकता, साधारणतः 70 ते 80 ग्राम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हरभरा पिकाचं जर वाढीव उत्पादन घ्यायचं असेल तर जे शेड्यूल मी तुम्हाला विद्राव्य खताच्या फवारणीचं सांगितलं तशा पद्धतीनं तिथं फवारणी करा, नक्की छान रिझल्ट तुम्हाला त्या फवारणीचे तिथं पाहायला मिळणार आहे. फवारणीमध्ये सांगितल्याप्रमाणे शेतकरी बंधूंनो बुरशीनाशक आणि अळीनाशकाचा वापर हा करावा. फुल अवस्थेमध्ये शक्यतो पावडर फॉर्ममधले जे बुरशीनाशक आहे तर त्याचा वापर टाळावा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत नमस्कार.